आता आपण बालमुकुंद महादेव मंदिर आहे इथं, आतल्या साईडला मंदिर आहे हे. नर्मदे हर, हर हर महादेव. हे बघा बाळमुकुंदेश्वर, खूप सुंदर मंदिर आहे. ओम नमः शिवाय हर. हे इकडं पवन, खूप सुंदर मूर्ती. नर्मदे हर, हनुमान की जय. नर्मदे हर, खूप सुंदर आहे. आणि इथून इकडं ह्या साईडला गेल्यानंतर ना आहे ना, हे होमकुंड आहे. खूप सुंदर असं होमकुंड आहे. नर्मदे हर, हर हर महादेव. हे बघा, हे होमकुंड खूप सुंदर. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव, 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 हर हर महादेव. नर्मदे हर. हे बघा इकडं खूप सुंदर शिवजींचं वर फोटो आहे. गुरुदेव. आता तिथूनच इकडं हे मा नर्मदा आहे पुढच्या साईडला बघा, ही मा नर्मदा इथं पुढच्या साईड. हर नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव. आता पुढचा प्रवास सुरू कर. नर्मदे हर हर.